रॉयल चॅलेंजर्स बंगलोरचा विजयी रथ त्यांनी हरवले दिल्ली कॅपिटलला, परंतु हादरे बसले मुंबई इंडियन्स आणि गुजरात टायटन्सला. तर त्याचे नेमके कारण काय हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मित्रांनो, मी आहे सोमनाथ सरगर. स्वागत आहे तुमचं आमच्या क्रिकेट मराठी या यूट्यूब चॅनलवरती. या चॅनलवर आपण क्रिकेटच्या मराठीतून अपडेट्स पाहत असतो. तर आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. मित्रांनो, काल मुंबईने लखनौला पराभूत केले आणि संध्याकाळच्या मॅचमध्ये बेंगलोरने दिल्ली कॅपिटलचा पराभव केला. दिल्ली कॅपिटलचा पराभव करून रॉयल चॅलेंजर्स बंगलोर पहिल्या क्रमांकावरती, पॉईंट टेबलच्या पहिल्या क्रमांकावरती पोहोचलेले आहे. तर रॉयल चॅलेंजर्स बंगलोर पहिल्या क्रमांकावरती पोहोचले. गुजरात टायटन्स आणि मुंबई इंडियन्स या टीमांना पछाडून ते टॉपमध्ये गेलेलं आहे. तर जिंकले बेंगलोर, परंतु थोडे हादरे, थोडा दणका बसलेला आहे मुंबई आणि गुजरातला. मुंबईने लखनौला पराभूत केले तेव्हा मुंबई रॉयल चॅलेंजर्स बंगलोरला पछाडून दुसऱ्या क्रमांकावरती पोहोचली होती. तर एका तासाच्या आतच रॉयल चॅलेंजर्स बंगलोरने दिल्ली कॅपिटल्सला पराभूत करून पहिल्या क्रमांकावरती ते पोहोचलेले आहेत. तर टॉप टूसाठी रॉयल चॅलेंजर्स बंगलोर, दिल्ली कॅपिटल्स, मुंबई इंडियन्स आणि गुजरात टायटन्स या चार टीमामध्ये टक्कर आहे. तर टॉप टूमध्ये राहण्यासाठी हादरे गुजरात आणि मुंबईला बसलेले आहेत. दिल्लीला बेंगलोरने पराभूत केले, परंतु दणका हा मुंबई आणि गुजरातला बसलेला आहे. मुंबई आणि गुजरातला पछाडून रॉयल चॅलेंजर्स बंगलोर पहिल्या क्रमांकावरती पोहोचलेलं आहे. तर मित्रांनो, आपणास काय वाटते, टॉप टूमध्ये कोणत्या दोन टीमा राहतील? सध्या चार टीमामध्ये टॉप टूचे समीकरण आहे. तर टॉप टूमध्ये कोणत्या दोन टीमा राहतील, आपणास काय वाटते, आपण कमेंट सेक्शनमध्ये सांगा. आणि मित्रांनो, आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.